दहा फेब्रुवारी संध्याकाळी चारची वेळ. त्यावेळी पुण्यात पोलीस कंट्रोल रूमला एक फोन आला. त्यावरून माजी मंत्री tanaji sawant यांच्या मुलाचं विमानतळ परिसरातून अपहरण झाल्याची माहिती फोन करणाऱ्या व्यक्तीनं पोलिसांना दिली. tanaji sawant यांचा मुलगा rushiraj sawant हा पुणे विमानतळावरनं बेपत्ता झालाय. विमानतळावरनं एका पांढऱ्या स्विफ्ट कारमधून त्याचं अपहरण झाल्याची माहिती कॉल करणाऱ्या व्यक्तीनं पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तितक्यात स्वतः tanaji sawant पोलीस आयुक्तालयात पोहोचले. पण नंतर हा सगळा प्रकार काय होता तो उघडकीस आला. यामुळे एका मंत्र्याच्या मुलाचं अपहरण झालं तर पोलीस यंत्रणा कशी झपाटून कामाला लागते, हा सगळा प्रकार काय होता आणि कशामुळे घडला हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. tanaji sawant यांचा मुलगा rushiraj sawant याचं पुणे विमानतळावरून अपहरण केलं गेलं असा फोन पोलिसांना केला गेला. विमानतळावरनं एका पांढऱ्या रंगाच्या गाडीमधून त्याचं अपहरण झाल्याची माहिती कॉल करणाऱ्या निनावी व्यक्तीने पोलिसांना सांगितली. आता माजी मंत्र्याचं पोरगं किडनॅप झालं म्हणजे साहजिकच पोलिसांची पळापळ सुरू झाली. तो मुलगा कसा बेपत्ता झाला, त्याचं अपहरण कसं झालं असेल, ते कोणी केलं असेल याचा तपास पोलिसांकडून सुरू करण्यात आला. तसंच जिथे ही घटना घडली तिथल्या परिसरातलं आसपासचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासलं गेलं. पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदीही केली. तसंच काही पोलीस अधिकारी कात्रजमधल्या tanaji sawant यांच्या बंगल्यावर पोहोचले. त्यांच्या मुलाबरोबर आणखीन कोणी होतं का या सगळ्या प्रकरणाची पोलीस चौकशी करत होते. पुणे पोलिसांनी लोहगाव विमानतळावरून रवाना झालेल्या प्रवाशांची लिस्ट तपासली तेव्हा त्यात rushiraj sawant आपल्या मित्रांसोबत चार्टर्ड प्लेनमध्ये बसून बँकॉकला गेल्याचं स्पष्ट झालं. तिकडे साडेचार वाजता ऋषिराज गायब झाल्याची बातमी त्याच्या ड्रायव्हरने tanaji sawant यांचा मोठा मुलगा गिरीराज सावंत यांना सांगितली. यानंतर गिरीराज यांनी वडील tanaji sawant यांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांनाही याबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यामुळे tanaji sawant यांनी थेट पुण्यातील पोलीस कमिशनर ऑफिस गाठलं. या सगळ्या प्रकाराबाबत अत्यंत गुप्तता पाळली जात होती, तरीही हे प्रकरण मीडियात पसरलंच. यानंतर रात्री साडेनऊ वाजता माजी मंत्री tanaji sawant आणि पुणे पोलिसांची एक संयुक्त पत्रकार परिषद पार पडली, ज्यात या सगळ्या घटनाक्रमाचा उलगडा केला गेला. tanaji sawant यांनी सांगितलं, माझा मुलगा बेपत्ता किंवा त्याचं अपहरण झालं असं काही नाहीये, कारण त्याचे दोन मित्र त्याच्यासोबतच आहे, दुसरे अनोळखी कुणीही नाहीये. तो फोन न करता निघून गेला म्हणून मी थोडा घाबरलो. आमच्या घरात असं न सांगता कुठे जाण्याची कुठलीही पद्धत नाहीये. एरवी तो कुठेही जाताना आम्हाला सांगून जातो, पण इथे येताना त्याची गाडी त्याने वापरली नाही, दुसऱ्याच गाडीमधून ते तिघेजण विमानतळावर गेले आणि निघून गेले. यामुळे मी थोडासा चिंतित झालो होतो. खरं तर rushiraj sawant हा दुपारी चार वाजायच्या सुमारास घरातून तडकाफडकी बाहेर पडला. बजाज एव्हिएशनच्या Falcon two thousand L X नावाच्या स्पेशल चार्टर्ड फ्लाईटनं मित्रांसोबत तो बँकॉकला निघाला. पण पुणे पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस आयुक्तांनी एअर इंडिया अथॉरिटी मार्फत हवेतूनच विमान मागे फिरवलं. हे चार्टर्ड प्लेन चेन्नईला उतरवलं. त्यानंतर या विमानातून बाकीचे प्रवासी बाहेर पडले आणि मग हे विमान रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या लोहगाव विमानतळावर दाखल झालं. त्यानंतर ही पत्रकार परिषद घेतली गेली आणि या सगळ्या नाट्यावर पडदा पडला.
ऋषिराज चार्टर्ड प्लेनच्या मधून बँकॉकला निघाला खरा, पण याची त्याने कुणालाही कल्पना दिली नव्हती. पण बँकॉक वारीसाठी त्याने तब्बल अडुसष्ट लाख रुपये खर्च केल्याची माहिती समोर आली. किडनॅपिंगपेक्षाही काही तासांसाठी लाखो रुपये खर्च कसे केले गेले या गोष्टीची चर्चा जास्त रंगते. तसं पाहिलं तर माजी मंत्री आणि आमदार tanaji sawant हे शिंदे गटाच्या श्रीमंत आमदारांपैकी एक आमदार, शिक्षण महर्षी आणि उद्योजक अशीही त्यांची एक ओळख. दोनशे पाच कोटी रुपयांची त्यांची एकूण संपत्ती आहे. सावंत यांचे उद्योग, गुंतवणूक, पगार आणि शेती असे अनेक उत्पन्नाचे स्रोत आहेत. तर त्यांचा लहान मुलगा ऋषिराज याच्या नावावर एकूण चार कोटी दहा लाख रुपयांची मालमत्ता आहे. त्यामुळे सावंत यांच्या मुलासाठी ही मोठी गोष्ट नक्कीच नाही. आता राहिला विषय पोलिसांचा. जर एखाद्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीचं अपहरण झालं असेल तर तक्रार घेऊन पोलीस स्थानकात गेल्यावर त्याला चोवीस तासांसाठी थांबवलं जातं. व्यक्ती बेपत्ता होऊन चोवीस तास उलटल्याशिवाय कुठलीही तक्रार लिहून घेतली जात नाही. पण सावंत यांनी दुपारी साडेचार वाजता आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आणि पुणे पोलीस झपाटून कामाला लागले. सगळी माहिती काढल्यावर पुणे पोलिसांनी लोहगाव विमानतळ प्रशासनाशी बोलून फक्त पाचच तासात चार्टर्ड प्लेन परत बोलावून घेतलं. एका शक्तिशाली नेत्याच्या मुलाला शोधण्यासाठी पोलीस यंत्रणा किती फास्ट काम करू शकते याचा प्रत्यय या घटनेवरून आला. पुणे पोलिसांची ही धडाडी कौतुकास्पदच, पण या ठिकाणी कुणी सामान्य व्यक्ती असता तर अशाच पद्धतीने तपास झाला असता का, असा प्रश्न सगळीकडून विचारला जातोय. तर राजकीय वर्तुळात सध्या मंत्रिमंडळ किंवा प्रशासनात स्थान नसलं तरी सावंत यांचा वट कसा आहे याची चर्चा केली जाते. पण या प्रकरणी आता बऱ्याच शंकाही उपस्थित केल्या जात आहेत. कारण tanaji sawant यांच्या म्हणण्यानुसार ऋषिराज आठ दिवसांपूर्वीच दुबईला गेला होता. मग तो अचानक पुन्हा बँकॉकला न सांगता कसा गेला? त्याच्या घरी काही वाद झाला होता का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर पोलिसांनीही या प्रकरणी सखोल चौकशी करणार असल्याचं सांगितलंय. यामुळे या प्रकरणात आता काही नवीन मुद्दे बाहेर येतात का हे पाहावं लागेल. या संपूर्ण प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.